नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, तर पुणे मोशी, पुणे खडकी तसेच पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया आजचा पुणे बाजार समितीचा रिअल कांदा. तर बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा आहे लोकल, तर लाल कांदा आहे पुणे मोशीमध्ये. तर आवक आहे 258 क्विंटलची, कमीत कमी दर 500, सर्वसाधारण 850, तर जास्तीत जास्त दर पुणे मोशीत 1200 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, कांदा लोकल, कमीत कमी दर 1400 तर सर्वसाधारण 1450 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर इथे 1500 रुपये क्विंटल. पुणे खडकी कांदा लोकल, आवक 6 क्विंटलची, तर कमीत कमी दर 1500, सर्वसाधारण 1750, तर जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल, तर लाल कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये आवक आहे 10,906 क्विंटलची. तर पुणे गुलटेकडीत आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर 600 तर सर्वसाधारण 1300 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर इथे 2000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार.